हाय, हॅलो, नमस्कार, मी शीतल. चला मग आजची सुरू रूट डेली रुटीन माझी बघूया. आज पौर्णिमा आहे, तर आजची पूजा, फराळ आणि सकाळची कामं हे सगळे बघा. आवडलं की नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पौर्णिमा उपवास आहे म्हणून मी साबुदाण्याची खिचडी बनवते. बटाटे चिरून आणि धुवून घेतले आणि आता मस्त साबुदाण्याची खिचडी बनवते. मला, माझ्या आईला आणि सासूबाईला, मला तिघीला सुद्धा पौर्णिमा आहे, त्यामुळे मी आता फराळाला बनवते. त्यानंतर राहिलेले काम करायचे आहेत. आमच्याकडे पाऊस पण खूप यायला लागला आहे. मस्त ताक बनवला आहे आणि लोणी काढला आहे. किती लोणी निघाले बघा. आता मस्त ताक तूप बनवायचं आहे. घरीच तूप बनवते मी, एक मस्त तूप होतो घरचंच आपल्याला, एकदम पौष्टिक आणि एकदम शुद्ध असं. हे बघा, मस्त शेंगदाणे भाजलेत. आता ह्याची छान असे शेंगदाणे. आम्हाला उपवास आहे, आम्ही फराळ करतोय, बाकीचे जेवण करते. या तुम्ही पण जेवा. मस्त फराळ झाला. आता साफसफाई चालली आहे, सगळ्यांचे जेवण झाले. आता भांडे पण आवरून घेतले. पाऊस पण खूप आहे, सारखं बाहेर चिकचिक, काही कामच सुधरेना झाले. पण रोजचे डेली काम तर आपल्याला करावंच लागतं. टपी पाणी पिते. आमच्या टपीला खूप ताण लागलीये. <laughs> पळाला बघा. टपीला गुड बॉय आहे, कसा उड्या मारतोय बघा बघा. फरशीवर तर झोपायचंच नाही. आमच्याकडे खूप पाऊस झालाय, बघताय तुम्ही किती गवत आलेलं आहे. आमच्या गावाला छान असा पाऊस झालाय. वातावरण किती फ्रेश आहे, एकदम प्रसन्न आहे.
कसा वाटला आजचा व्हिडिओ? तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काही नाही, डेली रुटीन तुमच्याशी शेअर केलेली आहे मी. चला भेटू उद्याच्या व्हिडिओला. बाय.